नाही,
वळले.
त्याच्यामुळं हा परिसर इकडे मराठवाड्यातले लोक जवळपास एक चार पाच वर्ष
तुम्ही त्या भूमिकेत जर वागले, तुम्ही म्हणता तसं, तर हे लोक सन्मान देणार, आदर करणार तुमचा.
आपल्याच बिहेवियर अवलंबून
अच्छा,
वागण्यावर.
बरोबर आहे ना सर?
हो ना. अहो, दोन पी एस I झाले बरं आमच्या इथले आज.
हा.
म्हणजे एक मुलगी झाली पहिले.
कुठे आहे?
अमरावतीला.
जॉईन तीन चार वर्ष झाले.
अरे, ती परवाच्या दिवशी आमच्याकडे मला वाटते सत्कारात तिचं नाव होतं, पण ती आली नाही.
नाही, खूप तीन वर्ष झाले सर, जुनी आहे.
नाही, ती मागच्या
असं काय?
मागच्या बॅचमध्ये.
म्हणजे
एक पी एस I आता परवाच तो कार्यक्रम झाला, दोन दिवसापूर्वी, नाही, चार दिवसापूर्वी झाला तो कार्यक्रम. चांगला कार्यक्रम झाला, पण त्यात तुमचे नाव कसे नाही आले मला माहीत नाही.
नाही, आता आम्ही काय
वीस पोरांचे सत्कार केले, वीस मुलांचे, मुलींचे.
समोर.
आपण त्यांच्या गावात म्हणजे मी तुम्हाला तिथे बोलवून काय
भाऊ म्हणलं, भाऊ लहान मुलगा युपीएससी करायला लागला यांचा यांचा भाऊ. हो. तो पुण्याला आहे. हो.
अच्छा, त्यांनी काय केलं?
नाही, आज नॉर्मल बी ए झाले आणि आता हे करतोय, युपीएससी तयारी करतो.
तुमच्यात मोठं कोण?
हा.
नाव सांग बेटा तुझं. सर, दोघे जणांचं नाव सांगा.
तुमचं शिक्षण कुठे झालं? आठवीपर्यंत. नववी दहावी आपल्या
आपली आपल्या तिथे आहे ना शाळा आपली खाली तिथे. सुशीलाताई जाधव वगैरे.
नंतर अकरावी बारावी शिवाजी कॉलेजला केलं मी सायन्समध्ये आणि नंतर स्ट्रीम चेंज करून कॉमर्समध्ये मग सी एच प्रोफेशनल आहे.
तुमचं सी ए कम्प्लीट झालं?
हां, सी.
अकरावी बारावी सायन्स केलं का?
सायन्स केलं.
आणि मग कॉमर्स?
कॉमर्स त्यावेळेस माहिती नव्हतं मला. मग असंच मित्रांनी वगैरे सांगितलं किंवा इंडिपेंडंट प्रॅक्टिस वगैरे करता येते. त्यानंतर आपलं एक
सी एला खूप डिमांड आहे, खूप काही स्कोप आहे.
हे केलं महाराष्ट्र बँकेच्या अपोजिट साईडला हे केलं ऑफिस ऑफिस
ऑफिस चालू करायचं. हां, पुणे आपलं पाटणी कमर्शियललाच आपलं बँक ऑफ महाराष्ट्र आहे ना, त्याच्या एक्झॅक्ट समोर साईडला ऑफिस घेतलंय.
हां. इंटर्नशिप कुठे केली?
इंटर्नशिप पुण्यातच केली.
कोणाकडे?
एम टी थोरात कंपनी म्हणून नारायणपेठेत, अ, केसरीवाडा जिथे लोकमान्य टिळक राहायचे ना, त्याच्या एक्झॅक्ट समोर अ, आहे ऑफिस आमचं.
म्हणजे क्लासेस प्रिपरेशन पुण्यातच केलं?
हा, पुण्यातच, सगळं पुण्यात, बऱ्यापैकी तिथंच झालं.
कंपनीचं काय नाव ज्यांच्याकडे इंटर्नशिप केली?
कोणतं सर? अ, Madhukar Thorat, M T Thorat and company.
M T Thorat.
Thorat.
चांगला आहे.
माहीत झालं की या लागले साहेब.
तुम्ही सांगितलं वाटतं.
आम्ही काल भेटलो होतो त्यांना.
पण हे नातं नाही तुम्ही मला सांगितलं. नमस्कार नाही म्हटलं असतं चाल म्हणून.
नाही, त्यांची काल भेट झाली होती आमची पंपावरती. ते दिसले आम्हाला त्यांनी, मग त्यांनी हात दिला होता.
आणि तुमच्या मामाचा
हो का?
माणूस तुम्ही गावातल्या जर कोणी जर गाडी घेतली तर त्याचं डिझेल वाचतं, त्याला परवडते. तिथून सकाळी गाडी जाईल, संध्याकाळी पोरांना घेऊन येईल. एवढ्यावरही चांगली कमाई होते एका गाडीची. आणि पुन्हा रस्त्यात तुम्हाला आशेगावची मुलं मिळतात, पुढचे येवतीची मुलं मिळतात, विठ्ठलची मुलं मिळतात. असं जर केलं, पहा तुमच्यापैकी कोणाची इच्छा असेल, स्वतःच मालक चालक पाहिजे, म्हणजे एकाला रोजगार मिळेल. खूप पोरं आहेत आपल्या शाळेत इथं
आहेत आहेत आहेत.
अशी सुविधा सुविधा जर असली ना, सुविधा असली तर जास्त चांगलं.
आता चार मुलं आहेत वाटतं आपल्या इकडले. इथे हॉस्टेल घ्यायचं.
खूप चांगला आहे पोराचं, हुशार आहे, एम कॉम झाला आहे. तर मग मी त्याला घेतलं होतं माझ्याकडे. तो इतका विश्वासू झाला माझा की मग मी त्याला कॉलेजमध्ये जॉईन करून घेतलं. सगळा कारभार तोच पाहतो. आता रिटायरमेंट आहे त्याची एका वर्षाने. मी त्याला सांगितलं की रिटायर झाल्यानंतर इथेच राहायचं आणि काम करायचं.
नाही, सरचा पूर्ण परिवार मग माग पाठीमागून खूपच भारी आहे.
त्यांनी सुधरवलं.
ते तेजराव तर.
नाव, शिक्षण.
बोलतो बेटा तू, सांगा, बोल काय बोलायचं तुला.
मदन हा माझाच मित्र. आम्ही जवळपास अ, तो पहिल्या वर्गापासून आता बारावीपर्यंत सोबतच होतो. अ, मदनचं पहिली ते चौथी शिक्षण अ, इथंच आपलं जिल्हा परिषदला कोयाला झालेलं आहे. त्यानंतर चौथीनंतर तो पाचव्या वर्गात आम्ही जवळपास रिठ्ठदल्या अ, शिवाजी शाळेमध्ये होतो आणि नंतर सहाव्यापासून इथं सहावी ते बारावी हा तो बाकलीवाल वाशिम इथे शिकायला होता. आणि नंतर अ, बारावी झाल्यानंतर त्याने इथे वाशिमला पॉलिटेक्निक कॉलेजला त्याने ॲडमिशन घेतली आणि तिथं तीन वर्षाचा डिप्लोमा कंप्लीट केला. तीन वर्षानंतर मग त्याने इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतली आणि इंजिनिअरिंगला तो नंतर मग अ, आपल्याला पुण्याला तिथे गेलेला आहे आणि तिथे त्यांनी इंजिनिअरिंग केलं. इंजिनिअरिंग झाल्यानंतर दोन हजार सोळामध्ये तो पासआउट झाला आणि सोळामध्ये त्यानं मग पुण्याला कंपनीमध्ये आपला एक जॉब चालू केला. मग तिथे जवळपास त्यांनी दोन वर्ष जॉब केला. दोन वर्ष जॉब केल्यानंतर दोन हजार सतरामध्ये आपल्या एम पी एस सी मार्फत एक ए एम यू आय म्हणजे असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर अशी एक एक्झाम निघाली होती, तर त्याची एक्झाम त्यांनी दिली आणि तो पूर्व परीक्षाही पास झाला, मुख्य परीक्षेला गेलाय, परंतु एका मार्कामुळे त्याला मुख्य परीक्षेला ते निघाली नाही. त्यानंतर त्याने परत आपले प्र- प्रयत्न चालू ठेवले आणि दोन हजार अठरामध्ये परत एम पी एस सी मधून जी एक्झाम असते ती एक कंबाईन एक्झाम झाली, पण त्याच्यामध्ये परत तो प्री पास झाला आणि पी एस आयच्या एस टी आयच्या मेन्सला गेला. दोन हजार एकोणीसमध्ये एस टी आयसाठी तो पात्र झाला आणि एस टी आयला जेव्हा तो पात्र झाला, मला आठवते की जवळपास त्याने एवढे परिश्रम केले, एवढी कठोर मेहनत केली एस टी आयसाठी, तेव्हा जवळपास एकशे ऐंशी जागा होत्या आणि एवढी मेहनत केल्यानंतर तिथेही त्याला एका मार्कानंतर एस टी आय पोस्ट त्याला गमावावी लागली. त्यानं प्रयत्न चालू ठेवल्यानंतर तो कोरोनाचा काळ आला दोन हजार एकोणीस वीसच्या याच्यामध्ये, मग तो वाशिमला आला. आम्ही सोबतच वाशिमला रूम केली, तिथे आम्ही शिकत होतो, म्हणजे अभ्यास करत होतो. काही वेळेस ऑनलाईन क्लासेस केले आणि दोन हजार वीसची त्यांना एम पी एस सीची एक्झाम दिली. त्यातही आमची याची असं आपलं आर टी ओची जागा निघाल्या होत्या, त्याची त्यांना प्री काढली, तो तिथेही मेन्समध्ये निघाली. दोन हजार एकवीसच्या राज्यसेवामध्ये जवळपास ज्याच्यामध्ये आपल्या तहसीलदार का पोस्ट असतात, त्यामध्ये त्यांना पूर्व परीक्षा काढली. एम पी एस सीला त्याला खूप चांगले मार्क मिळाले मुख्य परीक्षेला, परंतु नंतर परत मेन्समध्ये थोडं दोन तीन मार्कामुळे त्याची मेन्स हुकाली हुकली. नंतर दोन हजार बावीसच्या बावीसच्या एम पी एस सीला त्यांना परत पूर्व परीक्षा दिली. पूर्व परीक्षा दिल्यानंतर तो पास झाला आणि मुख्य परीक्षेचा त्यांना अभ्यास पुण्याला गेला, तिथे पूर्णपणे मुख्य परीक्षेचा अभ्यास केला. त्यानंतर काही दिवस परीक्षेच्या मुख्य परीक्षा दोन महिन्या आधी तो इथे आला. काकाने इथे जवळपास इथे त्यांचं बांधकाम चालू होतं, वरची रूम बांधली, तिथे त्यांनी पूर्ण मुख्य परीक्षेचा दोन महिने अभ्यास केला. इथेच पुण्यालाच इथे राहून त्यांनी अभ्यास केला आणि त्याची मुख्य परीक्षेमध्ये त्याला जवळपास तीनशे दहा मार्क आले की ज्याची त्याची ओपन मधून निवड झाली. त्याला ओबीसी कॅटेगरीत जायचं काम नाही पडलं आणि चांगल्या मार्कनं तो तिथे पास झाला. अनिलचंही अनिलही केलं.
तो आपल्या शाळेत होता.
हो, जाधव शाळेमध्ये. हो हो, ते पाचवी नंतर बारावीपर्यंत जाधव शाळेमध्ये होता.
सांग ना मग ते.
तिथे त्याला भरपूर चांगलं सरांचं मार्गदर्शन भेटलं, त्यामुळेच ते आज त्याला सी ए पदवी मिळाली. आणि त्याला पूर्णपणे त्याच्या वडिलांचं, काकाचं आणि मदरनं त्याला खूप या याच्यासाठी मार्गदर्शन केलं सी एसाठी. आणि सी एला जाता वेळेस मदरनं म्हणजे जवळपास त्याला सांगितलं की काय काय असते काय नाही, कारण सगळेजण डॉक्टर झालं किंवा इंजिनियर झालं या क्षेत्राकडे सगळे जाऊ लागले होते, कोणीतरी वेगळ्या क्षेत्राकडे असलं पाहिजे, म्हणून त्याच्या मनामध्ये एक सी एचा पदवी आलं. त्यानंतर मला वाटतं कॉमर्स केलं, सायन्स केलं.
सायन्स.
सायन्स करून नंतरही त्यानं सी एचा अभ्यास केला. सी एचा अभ्यास करता वेळेस त्याची पहिली परीक्षा निघाली. पहिल्या परीक्षेनंतर तोही पुण्याला गेला. हे तिघेही भाऊ पुण्याला त्यांनी रूम केली आणि तिथे शिकत होते. आणि मेन म्हणजे तिघांनी तिथेच राहून अभ्यास करणं, हातानं स्वयंपाक वगैरे बनवणं हे सर्व तिथे त्यांनी केलं. त्यातूनही सर्व त्यांनी मेहनत केली. आणि नंतर मग त्यांना सी एची सेकंड तीन राऊंड असतात, त्याने सेकंड राऊंड त्यांनी क्लिअर केला आणि थर्ड राऊंडला त्याला आता त्यामध्ये यश मिळालं. अशा पद्धतीने त्याने यश संपादन केलं. पाचवीपर्यंत होतं. काकांचं म्हणजे खूप त्याच्या मागचं जे आज पी एस I जो झाला त्याच्या मागचं जी मेहनत आहे ती त्याच्या आई वडिलांचीच आहे, त्यांच्यामुळेच तो घडला.
आई आहे का त्याची?
हो, आई आहे ना.
बरं.
आईचं थोडंसं पायाला
पायाला लागला.
नाही नाही, लागले नाही, कमरेचं ऑपरेशन झालं.
आणि अ, काका म्हणजे अ, शेती करतात, त्यांचा शेतीचा व्यवसाय आहे. त्यांची तिघांनाही पुण्याला इथं वाशिममध्ये रूम करणं, राहणं, त्याचा सर्व खर्च त्यांनी पाठवलेला आहे. आणि मेन म्हणजे परीक्षेमध्ये अ, त्यांना एवढा सपोर्ट होता की त्याची जेव्हा राज्यसेवाही मुख्य परीक्षा झालं किंवा पूर्व परीक्षा आर टी ओ एका मार्काने गेली, तर त्यांनी त्याला सपोर्ट केला आणि सरळ सांगितलं की तू इकडे काय शेतीकडे जास्त लक्ष देऊ नको, तू पूर्ण मेहनत कर, तुझी जेवढी अ, इच्छा असेल करायची तू कर, तुला घरी यायचं काही काम नाही. त्यांनी त्या सपोर्टमुळे त्याला आज पूर्णपणे यश मिळालं. आणि महत्त्वाचं म्हणजे अ, अनिललाही पण त्यांनी अ, प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे जसं की अ, काय म्हणतात ते अभ्यास असो, क्लासेस असो, आता एक त्यांचा ते एक लहान मुलगा आहे सुनील, त्यालाही त्यांनी यू तो यू पी एस सीचे प्रिपरेशन करत आहे आणि कुठेही त्यांच्या क्लासेससाठी फी भरणं, पूर्ण खर्च करणं, अशी सर्व त्यांनी मेहनत केलेली आहे. त्यांच्यामुळेच आज सर्व इथं यश आपल्याला भेटलेलं आहे.
शेलगाव.
सेलगाव ओंकार.
मला माहिती नाही, त्यांची बहीण आहे. शेलगावलाच झालं नाही?
तेव्हा तिचा नव्हता ना जास्त शाळाच नव्हती जात.
अच्छा.
सातवा वर्गात
कमरेचा काय त्रास आहे तुम्हाला? काय
नस
मणक्याचा?
चौदा वर्षाच्या अगोदर ऑपरेशन केलेलं.
अच्छा.
एकदा पडली.
अच्छा, पडले.
पायाचं ऑपरेशन माझे.
पण आता ठीक आहे ना?
हो.
असं घरातल्या घरात काय चाललं नाही जास्त समजा.
खूप संकटात
जमिनीवर बसता येत नाही अगोदर.
मग आता घरी तुम्ही दोघंच का?
दोघं.
करतो ना आपण घरचं सगळं करतो मग तसं.
घरी दोघंच का?
हो.
नाही, दादा घरी असल्यापासून काही बिमार होता मग एकच
आता काय हे तिघही तर बाहेरच चालले, म्हणजे सूनही हाताशी नाही येत तुमच्या.
आम्ही जाऊन मग त्याच्यासोबत.
असं करता का? आता एखाद्याला शिकवायचं नसतं, घरीच ठेवायचं असतं.
नाही ना, तीन हिस्से करायचे होते ना. पहिल्यापासून आमचा हेतूच नव्हता घरी कोणालाच ठेवायचं.
असं.
हा, हेतूच नाही. आता मी त्या तीन वर्ष जर लागले तरी तिकडेच राहू द्यायचं. आपलं काम आपण काही करतोच.
हा.
त्याचं पुढचं पाहावं लागेल.
म्हणून तुम्ही तिघायला शिकायला पुण्याला पाठवलं. तुम्ही तुमचा विचार नाही केला, लेकराचा विचार केला.
आमचा काय करता, आपला हे आहे ते आहे. आमचा कवाच नाही केला.
म्हातारपणी यायला तुम्हाला खाऊ घातलं पाहिजे, विचारलं पाहिजे, सोय केली पाहिजे.
त्याची मर्जी मग आपलं कर्तव्य करायचं आहे ना.
नाही सर, मुलं घरी आल्यानंतर आईला पूर्ण कामं करू लागतात ते.
हा?
अच्छा.
हो.
टोटल.
आदर्श घेण्यासारखं आहे.
आदर्श घेण्यासारखं आहे.
हो.
पूर्ण ते स्वतः स्वयंपाक करतात.
घरी आल्यानंतर पूर्ण हे मुलं
काय करतात?
जे काय असेल आईची कामं करू लागतात.
आईला मदत करतात?
हो, मदत.
पाणी भरणं, इव्हन भांडे जरी असले तरी स्वतः हे करून
भांडे घासतात.
हो हो, पूर्णच कामं करू लागतात.
स्वच्छ बिलकुल.
नाही, अशी मुलं कमी आहेत ना सर. हो.
फार कमी आहेत.
सर, हा? हो ना.
मेस कधीच लावली नाही.
नाही.
नाही,
पुण्याला पण
खूप मेहनत केली.
नाही तर ह्या वयातली मुलं वडिलांना नजर नजर टाकून बोलू दे ना.
हो.
अशी परिस्थिती आज रोजी. हो ना.
म्हणजे माय बापा मुकच राहिला.
हे आदर्श आहे.
म्हणतात तुम्हाला काही समजत नाही.
कोण?
लहान लहान लेकरं म्हणतात तुम्हाला काही समजत नाही.
अठरा वर्ष. आईले तिखट गिखट काहीच जमत नसे, फक्त दादरीची पोळी आणि भेंडी फक्त, दुसरं काहीच नाही.
भेंडीची भाजी
असं.
हो, अठरा वर्ष.
वा वा, चांगलं आहे.
लाईट काय
ते म्हणतात ना, ते शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गुण.
फळे रसाळ
असं आहे ते, काही खोटं नाही आहे.
आमच्या वडिलांनी त्याच्या गळ्यात माळी टाकल्या, त्यानं अजून तिघायच्या गळ्यात गळ्यात माळी हो.
हम्म. माळी. माळकरीच.
हो.
तुमच्या आहे की नाही
हो ना. मुलाच्या पण द्या.
नाही, कसं असते
या इला तरी.
आज्याचं जरा नात नाही. बसा तुम्ही, कोण सगळे घरचेच लोक आहेत. नाही बसा.
नाही नाही, करता येते.
हे मी काय म्हणत होतो तुम्हाला की आज्याचं नाही, आज्याचं नातवावर जास्तच प्रेम असते, म्हणून मला वाटलं पोरगा ऐकत नाही, नातू ऐकते, नातू जरा लळा लावते, प्रेम करते, तर नातवाच्या गळ्यात हा टाकली असेल, नाताच्या गळ्यात त्यांना माळ, पोरगा ऐकत नसेल, पण तुम्ही म्हणता तुमच्या गळ्यात आहे.
शुद्ध बीजा
चांगलं आहे.
आमचे बहादूरकर महाराज होते, ते त्यांच्यासोबत राहणं वगैरे.
बहादूरकर बहादूरकर महाराज माझ्या आईचे गुरु आहेत.
मग आमच्या इथं एकवीस वर्ष भगवत झाले.
अच्छा, बहादूरकर.
माझे गुरु बहादूरकर महाराज
हे काय हे फोटो
फोटो येते त्यांचे.
ते बहादूरकर.
ते बहादूरकर मी भेटायचो ना त्यांना, आमच्या शेजारी यायचे ते.
हा.
आई बी त्यांचे हे घेतले होते,
गुरु गुरु मानलं.
ते गुरु गुरु मानलं होतं. तर ते आले की आई त्यांना भेटायला जायची, मग ते माझी आठवण करायची, मग मी पण जायचो भेटायला. मी मंत्रबिंत्र नाही घेतला, पण भेटायला जात होतो मी त्यांना बहादूरकर महाराज.
दर्शन जरी झालं त्या माणसाचं तरी भरपूर झालं.
भक्त गण खूप मोठा आहे त्यांचा, परिवार मोठा आहे. तुम्ही पण त्यांना भेटले?
हो, भेटलेले. म्हणजे जास्त आम्ही लहान होतो खूप. हा हा म्हणजे हा मोठा होता, त्याच्यामुळे मग याचं जरा जास्त परिचय.
तुम्ही दोघे मित्रासारखेच वागता राहता.
हा, मित्रच, आम्ही सोबतच असतो, आम्ही कुठेही सोबतच असतो, आम्ही राहायला पण सोबत असतो, त्याच्यामुळे सोबतच.
म्हणजे हाही एक आदर्श आहे बरं.
Free and frankly.
नाही नाही, दोन भाऊ मित्रासारखे राहतात हा आदर्शच आहे ना.
हा, आदर्श आहे.
म्हणजे आता हे तीन भाऊ मित्रासारखे राहतात, हाही आदर्श आहे ना. नाही तर भावा भावाचं तर लगेच
नाही, सगळ्यात मोठी बिमारी तीच आहे, भावाभावाची.
लय अवघड आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्या पाटील समाजात सगळ्यात जास्त किडती, हा, जास्त किडती, हेवे दावे, हो.
जास्त खूपच हेवे दावे. आता याच्या बायका
आपाल बोला तुमचा आपाल.
त्या कशाही असल्या ना तर याच्या हाताखाली सारखे होतील, जर हे एका जीवन असतील. आणि पाहतानाही जरा तशाच परिवारातल्या अशाच पोरी पाहिल्या तर ते बरं होतं. चांगलं झालं, मलाही चांगलं वाटलं. मी मुद्दाम सुभाषराव म्हटलं की आपण त्याच्या घरी जाऊ, म्हणजे मग त्याच्या घरच्या कुटुंबाची सगळ्याची भेट होते, चर्चा होते, बोलणं होते, माहीत होते.
यावं आप्पा.
आणि तिथे कॉलेजला तुम्हाला दोघांना चर्चा थोडी झाली असती.
या इकडे या समोर. साहेब, यांची मुलगी आहे ती दोन वर्षा पहिले पी एस आय झालेली.
बसा बसा.
बसा.
ही कुठे आहे सध्या?
अमरावतीला.
अच्छा.
तीन वर्ष वलगावला होती, कारण बाजारपेठ असल्यामुळे दहा kilometre.
P S I, Amravati police station. काय नाव तिचं?
विद्यापुंजाजी शिक्षण.
लग्न नाही झालं अजून?
कोरोनाच्या पिरियड.
अच्छा, मग तिकडचे पाहुणे काय करतात?
नाही पीक आहे.
नेव्ही ऑफिसर येतात. Navy officer.
Merchant नेव्हीमध्ये आहेत ते.
Merchant navy. मग ही कुठे राहते? अमरावतीलाच?
हो ना, फ्रेशपुरा पोलीस स्टेशन.
अच्छा.
कॉलेजच्या पाठीमागे.
हा. आपल्या गावातले किती लोक पोरं असे पुढे गेले, शिकले काय?
हीच एक बॅच ही.
गावाच्या लोकसंख्येच्या मानानं बऱ्यापैकीच आहे.
जवळपास.
नाही, ते दोघं तिघं सक्सेस
नाही, हे याच्यात आता या दोन
सध्या हे हे टॉपर आहे सर.
आता सध्या तो विठू त्याचं मंत्रालय जमण्यासारखं.
हा,
हा मंत्रालयात.
हा.
हे छान बोलला आता तू.
मग हा
तुझं नाव काय म्हटलं पूर्ण?
विठ्ठल प्रकाश शिरसाट.
विठ्ठल प्रकाश. तुझे बाबा आहेत काही?
नाही.
काका.
हे हे काका आहेत.
हे काका आहेत.
तू काय करतो?
अं, माझं पण आता अभ्यास चालू आहे, म्हणजे एक्झाम दिला मी.
तू काय केलं याच्या आधी?
अं, मी इंजिनिअरिंग केलेली आहे आणि सोबतच होतो. मेकॅनिकलमध्ये यवतमाळमध्ये केली मी.
शाबास.
आणि नंतर मग तीन वर्ष जॉब केला पुण्याला.
हम्म.
नंतर मग प्रिपरेशन चालू केलं एक अठरापासून एम पी एस सीचं.
आता सध्या कुठे राहतो तू?
सध्या वाशिमलाच.
वाशिमला कुठे?
लाखावर राहतो मी. हा. आता प्रीमेन झालेला आहे, आता निकाल बाकी आहे आता मंत्रालयाचा.
छान, चांगलं आहे बेटा.
आता पुढच्या महिन्यात रिझल्टच लागून जाईल त्याचा.
असं ना?
हा आहे तयारी.
हा एक लाग लागण्याच्या याच्यातून दुसरा आहे.
दुसरा एक.
दुसरा आहे.
शिवाजी म्हणून नावाचा आरोग्य विभागात
तो आरोग्य विभागात लागला तो.
आरोग्य विभागात लागलेला आहे.
तो मंत्रालयात लागण्याचे चान्सेस आहेत.
अच्छा.
म्हणजे आता सेकंड पोस्ट असेल, फर्स्ट पोस्ट मिळाली त्याला, आता सेकंड पोस्ट.
चांगलं आहे. तू कुठे आहे सध्या?
वाशिम.
तो वाशिमलाच आहे.
सिव्हिल हॉस्पिटलला आहे सध्या जॉईनिंग तिथे.
काय आहे, अशी काही गावं जी आहेत आपली, आता रिठद गाव आहे, रिठदमधले प्रत्येक घरातला माणूस नोकरीत आहे. तोंडगावचं तसंच आहे, प्रत्येक घरातला माणूस नोकरीत आहे.
तोंडगावची परिस्थिती.
म्हणजे आपल्या परिसरात काही काही गावं अशी आहेत.
रिठद नंबर एक वर.
हा, रिठद जरा प्रेरणा घेतली पाहिजे. लेकरांना जे शाळेत जातात.
गोपाल
जळगावमध्ये होता.
जळगावमध्ये होता.
आता आला एक दोन महिने पहिले वाशिममध्ये.
पोलीसमध्ये आहे का कोणी? पोलीस
पोलीस
पोलीसमध्ये कोणीच नाही. नाही नाही, हे दोनच
मिलिटरीची तयारी चालू आहे. पोलीसवाल्याची आता तयारी चालू आहे सध्या ना. बऱ्यापैकी तयारी तर आहे.
मिलिटरीत आहे.
मिलिटरीत हो. एक वसंत शिरसाट म्हणून.
दोन सैनिक आहेत.
एक शॉल द्या. असं तिघांना या अलीकडे. हा, मलाही टाकायला पाहिजे. थांबा. अनिलला मदत नाही नाही, त्याला मग पुन्हा त्याचं म्हणजे
अनिल. अच्छा अच्छा. थोडं थोडं हां, तुमचाच प्रॉब्लेम आहे.
तुम्हाला मी टिक्कीच लावली. टिक्का तुमचा जसा आधी होता तसंच.
हो जातात.
एक मिनिट, एक मिनिट सर, तुम्ही असे असे या ना सर, तुम्ही पण या ना. लोकांसमोर या चांगल्या गोष्टी गेल्या पाहिजे.
हो गया, हो गया.
काय आहे, वाईट गोष्टी लवकर जातात.